आजपर्यंत तुम्ही दरोड्याच्या गोष्टी खूप ऐकल्या असतील, बघितल्या असतील, पण महाराष्ट्राच्या परभणीमध्ये एक अशी घटना घडली ज्यामुळे संपूर्ण परभणी जिल्हा हादरून गेलाय. दरोडेखोरांपासून आपल्या आजीला वाचवताना एका नातवाला आपला जीव गमवावा लागला. वालूर गावापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर वालूर बोरी मार्गावरील सर्वे क्रमांक 50/1 मधील शेतातील आखाड्यात ही थरारक घटना घडली. भाऊबीजेच्या निमित्ताने संतोष सोनोने आणि त्यांची आजी वच्छलाबाई हे दोघेही रात्री आखाड्यात झोपलेले होते. ते पहाटे श्रीकृष्ण मंदिरात पूजा करण्यासाठी त्या रात्री थांबले होते, तर कुटुंबातील बाकीचे जे सदस्य होते ते गावातील घरी होते. वच्छलाबाई त्यांच्या अंगावर सोन्याचे दागिने असल्याची माहिती दरोडेखोरांना आधीच होती असा पोलिसांचा अंदाज आहे. यामुळे परिसरातील माहिती देणाऱ्या व्यक्तीचा हात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. ही संपूर्ण घटना नेमकी काय आहे हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. 22 ऑक्टोबरच्या मध्यरात्री 2 ते 3 वाजता दरोडेखोरांनी आखाड्यावर हल्ला केला. संतोष यांनी त्यांना विरोध केल्याने दरोडेखोरांनी त्यांच्या डोक्यावर आणि मानेवर लोखंडी रॉडने जोरात वार केले. झटापटी दरम्यान संतोष यांना गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा तिथेच जागेवर मृत्यू झाला. त्यानंतर दरोडेखोरांनी वच्छलाबाई यांना मारहाण करून त्यांच्याकडील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा सुमारे 30,500 रुपयांचा ऐवज हिसकावून नेला. वच्छलाबाई यांना गंभीर जखम झाल्या असून त्यांच्यावर परभणीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यानंतर दरोडेखोरांनी याच परिसरातील सर्वे क्रमांक 100 मधील श्रीकृष्ण मंदिरात झोपलेल्या वृद्ध दाम्पत्य दत्तराव भोकरे आणि त्यांची पत्नी सरुबाई भोकरे यांच्यावर सुद्धा हल्ला केला. दाम्पत्याच्या अंगावरील सोन्याचे दागिने लंपास करताना त्यांना देखील मारहाण करण्यात आली. दत्तराव भोकरे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर सुद्धा परभणीतील रुग्णालयात उपचार चालू आहेत. तर सरुबाई यांना किरकोळ जखमा व्यतिरिक्त धाक दाखवून सोडवण्यात आले. दरोडेखोर इथेच थांबले नाहीत, तर ते पुढे वालूर आडगाव दराडे मार्गावरील तुकाराम हरिभाऊ मुंडे यांच्या शेताकडे गेले. तिथे पिकाला पाणी देत असलेल्या बंडू पवार यांना देखील त्यांनी शस्त्राचा धाक दाखवला. भीतीपोटी पवार यांनी तिथून पळ काढला. शेवटी पारडी गावाजवळील एका आखाड्यासमोरून रामेश्वर राठोड यांची दुचाकी देखील दरोडेखोरांनी पळवली. पोलिसांच्या माहितीनुसार दरोडेखोर सुमारे 25 ते 35 वयोगटातील 3 ते 4 जण होते. ते बनियान आणि पॅन्ट परिधान केलेले होते आणि हातात शस्त्रे जसे की रॉड आणि इतर धारदार वस्तू घेऊन आले होते. ते आपसात मराठीतून संवाद साधत असल्याचंही पीडितांनी सांगितलं. दरोडेखोरांनी संपूर्ण घटनाक्रम 30 ते 40 मिनिटात पूर्ण केला आणि तिथून पळ काढला. सेलू पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे करतायत. या घटनेच्या तपासासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली 10 विशेष पथके नियुक्त करण्यात आली असून पोलिसांनी परिसरातील संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतले.
गंभीर जखमी झालेल्या वच्छलाबाई सोनवणे यांच्या समोर दोन संशयित दरोडेखोरांना ओळख परेडीसाठी हजर केले होते. मात्र वच्छलाबाई यांनी त्यांना ओळखले नाही आणि हे दरोडेखोर नाहीत असं त्यांनी स्पष्टपणे जबाब दिला. त्यामुळे संशयितांना चौकशी करून पोलिसांनी सोडून दिलं. पोलीस सध्या सीसीटीव्ही फुटेज, दुचाकीचा मार्ग काढणे आणि परिसरातील माहितीगारांचा शोध घेत आहेत. गेल्या 2 दिवसात घडलेल्या या थरारक घटनेनंतर पोलिसांच्या तपासावर ग्रामस्थांनी मोठा सवाल उपस्थित केलाय. एवढी गंभीर घटना घडूनही दरोडेखोरांचे धागेदोरे का सापडले नाहीत? परिसरातील पोलीस पेट्रोलिंग करत नाहीत असा आरोप देखील वालूर आणि बालूर ग्रामस्थांनी केलाय. या भागात यापूर्वी अशी कोणतीही घटना घडलेली नाही, त्यामुळे या घटनेनं परिसरात दहशत वाढली आहे. वालूर शिवारातील बहुतांश शेतकरी आपले पाळीव प्राणी शेतातच बांधतात. चारा पाणी आणि पिकांची राखण करण्यासाठी रात्री आखाड्यावर थांबणे त्यांना सोयीचे असते. मात्र या घटनेमुळे शेतकरी आता रात्री शेतात जाण्यापासून देखील घाबरत आहे. परिसरात दरोडेखोरांची दहशत निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांनी तातडीने कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ करीत असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाला गंभीरतेने घेतल्याचे सांगितले असले तरी परिसरातील शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता कायम आहे. आता पोलिसांनी दरोडेखोरांना लवकरात लवकर पकडण्यासाठी परभणी, सेलू आणि जवळील तालुक्यातील पोलिसांना सतर्क केले आहे. दुचाकीचा नंबर ट्रॅक केला जातोय. परिसरातील संशयित माहितीगारांचा शोध घेतला जातोय. या घटनेनं शेतकऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. स्थानिक प्रशासनाने शेतकऱ्यांसाठी रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग वाढवण्याची मागणी होत आहे. घटनेच्या 48 तासानंतर देखील पोलीस एकाही आरोपीला पकडू शकले नाहीत. त्यामुळे त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत. आधी शेतकरी अतिवृष्टीनं हैराण आहे, त्यात उरलं सुरलं दरोडेखोर हिसकावून नेत असल्यानं त्यांनी जगायचं कसं असा प्रश्न निर्माण झालाय. पोलिसांच्या तपासाबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. karyarambh चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दरोडेखोरांबद्दल माहिती मिळाल्यास परभणी जिल्हा पोलीस प्रशासनाशी आणि स्थानिक पोलिसांशी संपर्क करा. धन्यवाद.